नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 10 डिसेंबर आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज भरपूर आवक आहे. आज टोटल 12 लाईनी लागलेल्या आहे. त्यापैकी 7 या ट्रॅक्टरच्या लाईनी आहे आणि उर्वरित ज्या आहे त्या पिकअपच्या लाईनी लागलेल्या आहे. बघूया काय बाजारभाव निघताय आजचे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघूया काय भाव आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलाय काका? 3580. कुठला आहे कांदा? कान मंडळे. बरं, 3580 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी आहे लाल कांद्याची, बघू शकता. काय भाव गेले हो? 2500. बरं, कुठली गोल्टी आहे? क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3201. बरं, 3201 गेलेलं आहे. रायपूरचा कांदा आहे, 3201 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेलो? 4400 का? कुठला आहे कांदा? नंदुरबारचा आहे. 4400 गेलेला आहे. पावती बघू शकता. 4400. बियाणं कोणतं होतं याचं? घरचं का? बर, 4400 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3501.
3501 का? बरं, पावती पावती बघू शकता. 3501 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? बर, काय भाव गेला आपलं? किती? 4000. बर, 4000 गेलेलं आहे. कुठला आहे कांदा? पिंपळनेर. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3400 का? बर,
3400 रुपये गेले कांदे.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3451.
3451 गेलेले. पावती बघू शकता. 3451 रुपीज. माल बघू शकता तुम्ही. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला रे? 3360. बरं, 3360 गेलेला आहे. माल बघू शकता. कुठला आहे माल? दळवी. काय भाव गेला भाऊ? किती? 3500. बरं, बियाणं कोणतं होतं? घरगुती बियाणं आहे. कुठला आहे माल? 3500 गेलेला आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3951.
3951 गेलेला आहे. कुठला आहे कांदा? बर, 3951 गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही. एक सारखी क्वालिटी, कलर पण खूप लाल आहे. काय भाव गेला भाऊ?
4506 रुपये.
4500. पावती बघू.
4506.
4506 गेलेला आहे. पावती बघू शकता. 4506 रुपीज. बियाणं कोणतं होतं दादा याचं? बियाणं कोणतं होतं?
घरचा बिवर.
घरचं का? बरं, कुठला आहे माल?
सिनबन, साक्री तालुका.
साक्री तालुका. बरं, 4506 गेलेला आहे माल.
लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो भाऊ?
3440.
3440. बर, बघू पुढं. काय भाव गेलो?
3399.
3399. बर, 3399 गेलेला आहे माल, बघू शकता क्वालिटी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव गेलो? 3625 गेलेले. पावती बघू शकता, 3625 रुपीज. बियाणं कोणतं होतं दादा याचं? बरं, कुठलं आहे? कुठला आहे माल? माल कुठला आहे? साखरेचा माल आहे. 3625. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता याची पण. काय भाव गेला? 40, 4000 गेलेले, बघू शकता माल. 4000 गेलेले. कुठला आहे? चिपलीपाडा, नंदुरबार काढला. बरं, नंदुरबारचा माल आहे, 4000 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3851.
3851. बरं, 3851 गेलेला आहे. कुठला आहे माल? कुठला? मांगी तुंगी. बरं, बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. बर, 3851 गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
3425.
3425 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
3415.
3415. बरं, बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं आहे, 3415 गेले. कुठला आहे माल?
निजामपूर.
निजामपूर. बर, बघू पुढं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 4000. कुठला आहे? शिंदेबायाची गाडी आहे, बघू शकता. 4000 गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं? चायना. बर, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला?
3651.
3651. बरं, 3651 गेलेलं. कुठला आहे कांदा?
तांदूळ शिंदे बाळा.
शिंदेबायाला. बरं, 3651 गेलेलं. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 3651 गेलेलं, बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव गेला काका?
8590.
8590. बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती बियाणे.
घरगुती बियाणं आहे, 8590 गेलेलं. कुठला आहे कांदा हा?
आंबेगाव.
आंबेगाव, येवला तालुक्यातला कांदा आहे, बघू शकता. 4590 गेलेले, 4590 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता. भाऊ, काय भाव गेला? 3825. बरं, बघू पुढं. काय भाव गेला? 4500. बरं, कुठला आहे कांदा? आंबेगाव. 4500 गेलेला आहे, बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं? बरं, घरगुती बियाणं आहे, 8500 गेलेलं आहे. कांदा बघू शकता. काय भाव गेलो?
3700.
3700. बरं, कुठला आहे कांदा?
शिरडवणी.
शिरवाडेवानी. बरं, 3700 गेलेला आहे माल, बघू शकता. काय भाव गेला भाऊ आपला?
3300. बर, 3351 गेलेले. बघू शकता माल. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलं? 3700. बर, 3700 गेलेलं आहे. कुठला आहे कांदा?
आम्ही दिसतोच नाही व्हिडिओ.
आहे ना, आहे ना, Sheti Katta चॅनल आहे ना तुम्ही. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो?
3851.
3851 गेलेले. बघू शकता माल. काय भाव?
चालेल ना.
3452 गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
39.
3900 का? बर, पावती बघू शकता जरा. बियाणं कोणतं होतं? पंचगंगा. बर, लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो?
3900.
3900. बर, पावती बघू शकता, 3900 रुपये गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं?
डबल पत्ती.
डबल पत्ती. बर, कुठला आहे कांदा? कातरणी. कातरणीचा कांदा 3900 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
45.
4500. बर, कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे, माल बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं?
चायना.
चायना. 4500. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा 4500 गेलेला आहे, बघू शकता माल. सुपर माल आहे. गाडी पण भरपूर उकरलेली आहे, एक सारखा माल निघालेला आहे, बघू शकता. 4500 रुपये रेट गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता हा पण.
हा, चायना.
काय भाव गेला?
4316.
4316. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरगुतीची चायना.
घरगुती. बरं, 4316 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला? 4500. बरं, पावती बघू शकता, 4471 आहे. बियाणं कोणतं याचं? चायना. बरं, चांगला माल आहे, 4471. कुठला आहे माल? विकरणी. बर, तो कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो? 3900. बर, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 4300. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, 4300 गेलेला आहे. काय भाव गेला?
4420.
4420. कुठला आहे कांदा? कातरणी. बर, बियाणं कोणतं?
नारळी.
नारळी. नारळी बियाणं आहे, 4420 गेलेलं आहे. कातरणीचा कांदा आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 4300. बर, 4300 गेले. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. बियाणं चायना. 4300 गेलेलं आहे. बघू पुढं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सर्व. काय भाव गेलो? 4500. कुठला आहे माल? कातरणी. बियाणं कोणतं होतं याचं?
चायनाचं बियाणं आहे, 4500 गेलेलं आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? काय भाव जायले?
45 41.
4541, 4541 गेलेले, बघू शकता माल तुम्ही. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं चायना. बर, 4541. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
45 36.
4536. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे, बघू शकता. 4536 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
42.
4200. बर, 4200 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
काय ना.
चायना. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे, 4200 गेलेला आहे, बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
3700.
3700. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचाच कांदा आहे, 3700 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
39 2.
3902. बर, भाव गेला भाऊ?
4000.
4000. बर, 4000 गेलेला आहे कांदा, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
4311.
4311. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणी. बर, 4311 गेलेले. बियाणं कोणतं आहे?
हे नाशिकला आले.
नाशिक लाल. बर, भाव बघितले मित्रांनो आजचे आपण पिकअपचे रेट.
55.
तर आज हायेस्ट 45.5 पर्यंत पिकअप मध्ये गेलेला आहे माल. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय बाजारभाव असतात पिकअप मधले.